हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लाल दुधीची भाजी पाहणार आहोत. तर पाहूया आता, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. न हे पहा, छान असं काढून घ्यायचं आहे आपल्याला, कापून घेतलेलं आहे आपण भोपळा. तर साईडचं हिरवंसुद्धा काढून टाकलेलं आहे आणि असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. हे पहा, सर्व दुधी असेच लांब लांब असे कापून घेणार आहे. पाहू शकता, पातळ पातळ काप केलेले आहेत. शिजतेसुद्धा लवकर, अगदी लव लवकर होणारी रेसिपी आहे ही. बा पातळ काप आहेत, जास्त जाड जाड नाही आहेत, पाहू शकता. हे पहा, असे सर्व असं भोपळा कापून घेतलेलं आहे आपण लाल. टिफिनसाठी म्हणा किंवा घरात खायला अगदी झटपट होणारी भाजी आहे. हे पहा, छान असे सर्व कापून झालेलं आहे. स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे याला. आता आपण एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन पाय तेल घालणार आहे. हे पहा, जास्त तेल देखील टाकलेलं नाही आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. छान अशी मोहरी फुलल्यानंतर जिरं घालायचं आहे. हे पहा, मोहरी छानपैकी फुललेली आहे, पाहू शकता. आता आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत, एक चमचा, छोटा चमचा आहे. हे पहा, आता लसूण घालणार आहे ठेचून. हे पहा, आणि मिरच्या मिरच्या असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, बारीक कापून घेतलेल्या आहे मिरच्या. कढीपत्ता देखील घातलेला आहे आणि हिंगा घातलेला आहे थोडंसं. हे पहा, छान असं भाजलं. हे पण त्यामध्ये हळद घालूया थोडीशी. हे पहा, हळद घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे. मिरच्या देखील आहेत म्हणून थोडंसं लाल तिखट फक्त कलर येण्यासाठी. हे पहा, लाल तिखट घातलेलं आहे थोडंसं. हे आता आपण त्यामध्ये आपण कापून घेतलेला सर्व भोपळा टाकणार आहोत. हे पहा, छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं याला, जेणेकरून ते सर्व मिक्स होऊन जाईल, मसाले सर्वीकडे लागेल. हे पहा, अगदी लवकरात लवकर होणारी भाजी आहे ही. सकाळच्या गडबडीत देखील तुम्ही पटकन देऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चपातीसोबत म्हणा किंवा भाकरीसोबत देखील छान लागते खायला. हे पहा, छान असं हलवून घेतलेलं आहे, पाहू शकता. तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मीठ घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे पहा, आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आणि ह्यामध्ये मी आता ओलं खोबरं टाकणार आहे किसून घेतलेलं. हे पहा, ओल्या खोबऱ्याने काय होतं, अजून छान टेस्ट लागते भाजीला. छान असं हलवून घेऊया. हे पहा, मस्तपैकी असं हलवून घेतलेलं आहे, छान पाहू शकता. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता मुलांना डब्याला. अगदी झटपट होणारी भाजी आहे, जास्त वेळ लागणार नाही आहे. हे पहा, आपण हिला एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया वाफेवर. पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला यामध्ये. हे पहा, एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवल्यानंतर छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. हे पहा, शिजलीसुद्धा छान आहे, पाहू शकता. नुसती वाफेवर शिजवून घेतली आहे आपण. मी आता डिशमध्ये सर्व करून दाखवते तुम्हाला. हे पहा, छान अशी मस्त लाल भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम झटपट होणारी आणि खायला देखील चविष्ट लागणारी भाजी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. अशा प्रकारे आपली भाजी तयार.